नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते आहे. इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमध्ये लक्ष्यवेधचे तालुक्यात पुन्हा वर्चस्व. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या मार्फत नऊ फेब्रुवारी रोजी घेण्यात आलेले इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. या निकालामध्ये लक्षवेध निवासी आदिवासी अकॅडमीने आटपाडी तालुक्यात पुन्हा एकदा आपलं वर्चस्व प्रस्थापित केलंय. लक्षवेधी आपल्या नवोदय व स्कॉलरशिप परीक्षेतील निकालासाठी प्रसिद्ध आहे. यावर्षीची कामगिरी त्यांच्या "आम्ही बोलत नाही, आमचा निकाल बोलतो" या सूत्रावरच लौकिकास साजिरी झाली आहे. अकॅडमीची ही पाचवी बॅच पूर्ण झाली असून पाच वर्षात नवोदयसाठी तेवीस मुलामुलींची निवड झाली असून स्कॉलरशिप परीक्षेत आत्तापर्यंत चोपन्न विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले आहेत. यावर्षी आता पाचवी स्कॉलरशिप परीक्षेत दोनशे गुणांच्या वरती बावीस विद्यार्थ्यांनी गुण प्राप्त केले आहेत. एकशे चाळीस ते दोनशे पर्यंत पंचवीस विद्यार्थ्यांनी गुण प्राप्त केले आहेत. अकॅडमीमधील गुणवंत विद्यार्थी: सोहम बनसोडे दोनशे बहात्तर, श्रीजल चव्हाण दोनशे सहासष्ट, स्वरा कुंभार दोनशे छप्पन्न, श्रीमयी सावंत दोनशे चोपन्न, राजवर्धन करांडे दोनशे पन्नास, प्राची साळुंके दोनशे अठ्ठेचाळीस, मंथन जाधव दोनशे शेहेचाळीस, आदित्य अवजर दोनशे चाळीस, वरा मोरे दोनशे चौतीस, आविष्कार सूर्यवंशी दोनशे बत्तीस, रितिका स्वामी दोनशे बत्तीस, आदिती गुटगुळे दोनशे तीस, मानव मैदाट दोनशे बारा, साईश्री मोरे दोनशे दहा, सार्थक गायकवाड दोनशे दहा, प्रणव गायकवाड दोनशे दहा, स्वराज चौघुले दोनशे दहा, ओम चव्हाण दोनशे. वरील विद्यार्थ्यांना हजारे sir, Mali sir, Burje sir, Javir sir यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व विद्यार्थ्यांचे परिसरातून सर्वत्र कौतुक होत आहे. येत्या शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया सुरू असून अकॅडमीचा निकाल पाहूनच अकॅडमीशी संपर्क साधावा असे आवाहन संचालकांमार्फत करण्यात आले. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हतेकर, C B S News Marathi, Sangli.